बाळांनो, आज एकवीस जानेवारी, बरोबर? एकवीस जानेवारी आणि वार आहे मंगळवार. आपल्याला आज मराठी भाषा पंधरवडा दिनानिमित्त आजचा जो उपक्रम आहे किंवा आज जे उपक्रम घ्यायचे होते ते आपला अंताक्षरी, मराठी साहित्यासंबंधी रसग्रहण, समीक्षा आणि परिच्छेद किंवा अनुवाद स्पर्धा हे उपक्रम आपल्याला घ्यायचे होते. याच्या या उपक्रमांमध्ये तुम्ही अजून छोटे छोटे आहात, पण तरी तुम्हाला समजलं पाहिजे. आता जर सुरुवात झाली तर मग तुम्हाला ते संकल्पना सगळ्या क्लिअर होतील आणि तुम्ही व्यवस्थित लेखन करायला सुरुवात कराल. म्हणून आज समीक्षा कशी करायची आणि समीक्षा कशी असायला पाहिजे हे आपण तुम्हाला सांगणार आहोत. कारण जर झाड आपण लहानपणी लावलंच नाही, रोप त्याचं, त्याला जपलं नाही, त्याला व्यवस्थित त्याला वाढवलं नाही, तर वटवृक्ष होईल का रे? नाही.
नाही.
म्हणून तुम्ही पण लहान आहात ना, लहान असल्यापासून सगळ्या गोष्टी स्वीकारायला शिकायचं. फक्त चांगलं ते घ्यायचं आणि वाईट ते टाकायला सुरुवात करायची. आत्तापासून सुरुवात करायचं. जिथं जिथं चांगलं आहे ना, म्हणजे पशु असतील, पक्षी असतील, प्राणी असतील, माणसं, सगळ्यांच्याकडनं जे जे तुम्हाला चांगलं दिसतंय ना, जे आपल्या जगण्यासाठी चांगलं आहे ना, ते ते घ्यायला शिकायचं आणि आपल्यातले वाईट गुण हे टाकायला शिकायचे. आपण पटकन म्हणतो, तो तो कसा करतो मॅडम, तो काहीच करत नाही. त्याच्याकडे नाही पाहायचं, दुसऱ्याकडे पाहायचं नाही, आपल्याकडे पाहायचं की मी चांगला वागलो पाहिजे, माझ्यामधले वाईट गुण गेले पाहिजे आणि माझ्यामधले चांगले गुणांची वाढ झाली पाहिजे.
नाही. आपल्याकडे पाहायचे.
मग त्यासाठी आजच्या ह्या उपक्रमांमध्ये आपल्याला समीक्षा घ्यायची आहे. मग समीक्षा म्हणजे काय, की असं एक पुस्तक आहे, कोणतंही तुम्ही पुस्तक घेऊ शकता. मी आज घेतलेलं आहे महात्मा फुलेंचं पुस्तक. मग या पुस्तकाची समीक्षा कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. मग हे महात्मा फुलेंचं पहिलं काय आहे, पुस्तकाचं नाव काय आहे, महात्मा फुले. मग याचे लेखक कोण आहेत, तर विजय शिरगण. दुसरा मुद्दा काय आला, त्यांचे लेखक विजय शिरगण, बरोबर.
विजय शिरगल.
आणि मग हे पुस्तक कोणी प्रकाशित केलेलं आहे, तर ज्ञानगंगा प्रकाशननी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. हा झाला तिसरा मुद्दा. आता न यानंतर न ह्या पुस्तकाचं हे जे तुम्हाला सगळं मुखपृष्ठ दिसतंय, मुखपृष्ठ म्हणजे काय, की ह्या पुस्तकावर तुम्हाला जे चित्र दिसतायत, जे पुस्तकाचं नाव लिहिलंय, त्याचा जो आकार तुम्हाला दिसतोय, किंवा हे महात्मा फुलेंचं चित्र आहे, त्याच्या पाठीमागं बघा थोडंसं त्याची रंगसंगती, हा सगळा जो भाग आहे त्याला म्हणतात मुखपृष्ठ. मग याचं मुखपृष्ठ कसं आहे त्याविषयी थोडी माहिती लिहायची.
आता हे आहे ते मलपृष्ठ. हे काय आहे? मलपृष्ठ. मग ह्या मलपृष्ठावरती म्हणजे शेवटच्या ह्या पानावरती काय काय दिलेलं आहे, काय काय माहिती सांगितलेली आहे. म्हणजे ही जी पुस्तकं आहेत महात्मा फुले, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ही त्यांच्या प्रकाशनांची पुस्तकं या ठिकाणी दिलेली आहेत आणि शेवटी त्यांच्या प्रकाशनाचं नाव लिहिलेलं आहे. हे झालं मलपृष्ठाचं वर्णन. म्हणजे समीक्षा करत असताना त्याचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण आतल्या भागामध्ये जाणार आहोत. या पुस्तकाच्या ह्या भागामध्ये ह्या पुस्तक वाचायला सुरुवात होण्याआधी इथंही जी सगळी माहिती दिलेली असते, मग त्याचे प्रकाशक कोण आहेत किंवा त्याची आवृत्ती, जसं आपला पहिला वाढदिवस असतो, दुसरा वाढदिवस असतो, तसं हे आवृत्ती म्हणजे काय, ही पहिली आवृत्ती म्हणजे पहिल्यांदाच त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. मग दुसरी आवृत्ती असते, तिसरी आवृत्ती असते, म्हणजे यामध्ये जे जे काही लिहायचं राहून गेलेलं आहे ते द्वितीय आवृत्तीमध्ये म्हणजे दुसऱ्या आवृत्तीमध्ये त्यांनी लिहिलेलं असतं आणि त्याची पुन्हा छपाई केलेली असते. मग ह्या आपण ह्या पुस्तकाविषयी फक्त पाहूयात आज की महात्मा फुले या पुस्तकामध्ये याची आवृत्ती आहे पहिली. कितवी आहे?
पहिली.
हा, आणि हे जे मुखपृष्ठ आपण आता हे जे पाहिलं सगळं, हे जे मुखपृष्ठावर जे जे चित्र आहे ते मुखपृष्ठावर चित्र कोणी काढलेलं आहे? संतोष गोंगडे यांनी ते केलेलं आहे. आणि हे जे समजा लेखक लिहितो, लेखक पुस्तक लिहितो पण काही वाक्यरचनामध्ये दुरुस्ती करावी लागते, काही शब्दांची जुळवाजुळव करावी लागते, कुठं अशुद्ध लेखन तर झालेलं नाही ना, मग ही सगळी जुळणी करत असताना त्याला म्हणतात अक्षर जुळणी. आणि अक्षर जुळणी केलेली आहे विजय जोशी यांनी. आणि हे जे संपूर्ण पुस्तक आहे ते पान नंबर एक पासून ते पान नंबर बत्तीस पर्यंत, पृष्ठ एकूण किती आहेत? बत्तीस. किती आहेत?
बत्तीस.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या पुस्तकाची असणारी किंमत. समीक्षा करत असताना हे पुस्तक किती रुपयांचं आहे, तर हे पुस्तकाचं मूल्य आहे पंचवीस रुपये. म्हणजे हे जर पुस्तक आपण विकत घ्यायला गेलो तर आपल्या किती रुपयांना मिळेल?
पंचवीस.
हा झाला प्राथमिक भाग. समीक्षा करत असताना हा प्राथमिक भाग आपण पाहिला. आता ह्या पुस्तकामध्ये पहिल्या पहिल्या पानापासून ते बत्तीसाव्या पानापर्यंत लेखकाने काय काय लिहिलेलं आहे, कसं लिहिलेलं आहे, मग ते पुस्तक पहिल्यांदा आपण सगळं वाचून काढायचं. पुस्तक सगळं पूर्ण पेज टू पेज वाचून काढल्यानंतरनं त्या पुस्तकातून तुम्हाला त्या लेखकाने काय लिहिलंय बाबा ते आपलं मत स्पष्टपणे मांडायचं. आपण कसं करतो, एखाद्याने आपल्याला चॉकलेट दिलं की तो आपला लगेच मित्र बनतो.
तो लगेच आपला चांगला बनतो. आणि एखाद्याने आपल्याला चॉकलेट नाही दिलं त्याचा आपल्याला राग येतो, लगेच तो आपला वाईट बोलतो. लगेच तुम्ही त्याची तक्रार सांगायला येता की नाही, मॅडम त्यांनी असं केलं बरं का. ज्यांनी तुम्हाला चॉकलेट दिले त्यांनी तुम्हाला मारलं तरी तुम्ही सांगायला येत नाही.
नाही.
तसंच आहे हे पुस्तकाचं समीक्षा करताना सुद्धा की हे लेखकांनी जे जे लिहिलेलं आहे ना बाळांनो, ते आपण तटस्थपणे म्हणजे त्यातलं चांगले आणि वाईट ज्या दोन्ही बाबी आहेत त्या स्पष्टपणे मांडायच्या. फक्त लेखकाचं आहे म्हणून चांगलं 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 फक्त बोलायचं आणि लिहायचं असं करायचं नाही. आपल्या मनाला काय भावलं, आपल्या मनाला काय वाटलं ते स्पष्टपणे आपलं मत मांडायचं. मग महात्मा फुले हे जे पुस्तक लिहित असताना विजय शिरगण या लेखकांनी काय केलेलं आहे, एक ते एकोणीस भागांमध्ये या पुस्तकाची मांडणी केलेली आहे. मग त्यांनी पहिल्या भागामध्ये महात्मा ज्योतिबा फुले त्यांचं थोडंसं प्रास्ताविक कार्य मांडलेलं आहे. नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये जन